सिन्नर शहरातून जाणारी वाहतूक सुकर करण्यासाठी महामार्ग बायपास तयार करण्यात आला. मात्र या बायपासवरील अपघातांची मालिका थांबण्याचं नावच घेत नाही. बुधवार दिनांक 19 जुलै रोजीच्या पहाटे या बायपासवर भीषण अपघात झाला. यामध्ये 2 जण ठार तर 4 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. पिंपरी चिंचवड येथील 6 जण चंदन ट्रॅव्हलची शेवरलेट इटॉस कार घेऊन मध्यरात्री नाशिकच्या दिशेने प्रवास करीत होते. पहाटे 4 वाजेच्या सुमारास बायपास महामार्गावर प्रवास करत असताना या कारचा भीषण अपघात झाला. घोटी हायवेवरील पूल ओलांडून केवळ 500 मीटर अंतर कापल्यानंतर रस्ता दिसेनासा होतो. येथे सफेद लाइनिंगची कामे अद्यापही अपूर्ण आहेत. रिफ्लेक्टर केवळ पुलापुरताच मर्यादित आहेत. दुभाजकांना देण्यात आलेले पट्टे अजूनही अपूर्ण कामाने धोकादायक बनले आहे. अशाच दुभाजकाला इटॉस कार क्रमांक MH 14 FC 4368 ने जोरदार धडक दिली. यानंतर उलटलेली कार संपूर्ण रस्ता पार करून पलटी होत डाव्या दुभाजकाला धडकली. सुमारे 80 फूट ही कार फरफटत गेली. या भीषण अपघातात पिंपरी चिंचवड येथील रोहित गंगावणे आणि दत्ता गवळी हे दोघेजण ठार झाले, तर उर्वरित चौघेजण गंभीररित्या जखमी झाले. अपघातानंतर मदतीसाठी संपर्क करायलाच अर्धा तास उशीर झाला. त्यानंतरही मिळेल त्या साधनाने उपचाराचे ठिकाण गाठणे आवश्यक होते. असे असताना 3 जण सिन्नरच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यातील एक जण जागेवरच मृत असल्याचे कळाले, तर उर्वरित दोघे नाशिक येथे हलवण्यात आले. तसेच खासगी वाहनांनी घटनास्थळावरील तिघे आडगाव नाका येथे पाठवण्यात आले होते. त्यातील एक जण उपचारादरम्यान मृत पावला. या सर्व प्रक्रियेने मात्र सिन्नर पोलीस, रुग्णवाहिका, पोलीस मित्र, नातेवाईक यांना 5 ठिकाणी भेटी देत घटनेची माहिती मिळवत मदत करावी लागली. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणेसह शंतनू कोरडे.